shabdkode भाग 13. 1. बोचणी, दुःख. याचं उत्तर आहे सल. 2. उलटसुलट विचार, घालमेल. याचं उत्तर आहे काहूर. 3. अंधाधुंदी, अव्यवस्था. याचं उत्तर आहे बेबुंदशाही. 4. चांगले भाजलेले, खरमरीत. याचं उत्तर खरपूस. 5. सर्वस्व, देह, मन व संपत्ती. आवडलं तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना पाठवा. याचं उत्तर आहे तन मन धन.